तर आता बघा संध्याकाळच्या साडेसात वाजल्यात आणि मला स्वयंपाक करायचा होता. सकाळपासून आत्या, कृष्णा, पिहू सगळी पोरं सगळे येतच होते. सगळा कालवा कालवा नुसता बघा. मग अशी पूजा पण आली होती, चहाही केला, लेकरांची जेवणही झाली आणि आणखीन परत सगळी पोरं तिकडंच गेला तर आत्यांच्या मागं. तर दुर्गा आता झोपली. तर आता सगळं घर रिकामं झालं. सकाळपासून कालवा धिंगाणा कचरा हे सगळं सगळं होतं. कोणाचंच कोणाला मेळ नव्हता. तर आत्या म्हणलं बघू येते माघारी. आणि पिहू पण जरा रडायला लागली होती, सकाळपासून तिकडे गेलीच नव्हती. तर आता म्हणलं स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाकाच्या आधी थोडासा व्हिडिओ घ्यावा. आणि म्हणताना हे कसं काय इथं आहे, तर सकाळी कधी घरी गेलो होतं, सॉरी सॉरी कुठे गेलता, कुठल्या घरी गेलता होय हो? मला म्हणायचं होतं सकाळी ह्यांनी रुसून गेलं होतं मला न सांगताच. काय झालं तर काय माहिती, एक तर आजारी तर दोन दिवस झालं आणि त्यातनं पण न सांगता गेला. मला तर काय करतच का ना, फोन लावायचा तर मन होत होतं आणि भेव पण वाटत होतं. एकदा लावला बंद होता, एकदा लावला व्यस्त होता आणि मग परत काय करा ते कळना. सगळा दिवस गेला. शेवटी फोन मी ह्यांना केला, मग उचलला, मग बोललं बघा कुठं गेलता हो?
मित्राकडे गेलतो राशीनला.
मित्राकड. सकाळी तसलं तोंड करून बसला होता, जेवण केलं लगेच निघून गेला, चार्जर पण घेऊन गेलत. म्हणलं आता चार्जर तर कधी नेत नाही संग, सकाळी कसं काय घेऊन गेला, चार्जर पण घेऊन गेला. तर माझा मोबाईल दुपारी स्विच ऑफ होता. शेजारच्या मुलीकडनं चार्जर आणला, तिला विचारलं हाय का ग शिपिन आहे का, तर म्हणले हाय. मग चार्जिंग केला मोबाईल बघा. तर आता आल्यात, याचा मासं पण घेऊन आल्यात. कुठनं आणलं हो मासं? होय
तुझ्या दाजीने दिले तर
दाजीने. तिकडं कुठं गेलता?
खेडमधनं आलं येताना तुझ्या मेवणीच्या, माझ्या मेवणीच्या गावानं आलं, तुझ्या बहिणीच्या स्टँडवर बघितलं मासवाले लय होते.
हा
तुझं
मासे वालेले होते,
दाजी ते विकत होतं. म्हणलं या साडूभाऊ, म्हणलं मासं घेऊन जावं गड्या. नको म्हणलं तरी बळच दिलं तर
बळच दिल्यात का? मी आत्याला म्हणलं होतं थांबा आत्या, हम्म, पण आत्या काय थांबल्याच नाही तर.
खाऊ म्हणलं पोरं खात्यात.
आणि मगाशी पण आत्याने बघा हाताने भाकर केली आणि खाल्ली. मी केलेलं खाल्लं नाही म्हणल्यावर नको तुला चार दिवस झालं तर राहून दे म्हणल्या. मग तरी पण मी आत्याला म्हणलं आत्या असं तसं शिवता शिवत झालीच आहे, फक्त काय नुसतं करून खाताच आहे ना तुम्ही म्हणलं. तर आत्या म्हणलं पेठी कोरड असतं त्याला काय होत नाही. म्हणून म्हणलं बघा तुमच्या मनाने. मी दोनदा तीनदा म्हणलं होतं थांबा, पण गेल्या तिकडं बघा तिकडल्या घरी पूजा पण, पूजा ओम राधा कृष्णा पिहू सगळे आत्ताच एवढ्यात मागाशी गेलात. अर्धा तास झालं, सात वाजता गेलात. तर मी आता करते मासं. आत्या म्हणल्या कर आणि ह्यांनाच दे खायला. मी पूजाला म्हणलं तुला खायचं असलं थांब, म्हणली नको मला जाऊ द्या, म्हणली घरी कोणी नाही. मग आत्या बरोबर गेली, म्हणलं राधूला आणायला ह्यांनी येत्या मग देते म्हणलं तुला खायला. तिला लय आवडतात मासं, हाय ना हो, तिला लय आवडतात मासं. तरी पण बघा ह्यांना लय दिवस झाला मासं खायचं होतं, पण मी महिना पाळला होता आणि काल अमावस्या झाली. अमावस्या का पौर्णिमा म्हणतात, अमावस्याच का, हा काल झाली. मग ती महिना संपला. मग ह्यांना आता करून देते, आणल्यात तर दाजीने दिल्यात करून. आणि तुम्हाला म्हणलं होतं का नाही मी मी ह्यांना आत्ता मगाशी पाच वाजता फोन केला होता वाट बघून दिवसभराची. तर मी बोलत होते कुठे म्हणून मला म्हणलं होतं खेडमध्ये, आणि ह्यांचा फोन ठेवला तर माझ्या बहिणीचा फोन आला. मी ह्यांना म्हणलं होतं तिचा फोन यायच्या आधीच मला जावा म्हणून उभट उभट्या गाडी ह्या तिथनं स्टँडवरून दोनच मिनिटाचा रस्ता आहे. तर म्हणलं नको मला उशीर होईल. त्या संग कोण होतं तुमच्या? नव्हतंय. आता तिथं काय किस्सा झाला सांगते बरं का. मला तिने फोन केलता होय होय.
हम्म.
मला लय हसायला आलं, मला काय करावं तेच कळना. ती म्हणली असलं कुठं खोटं बोललं असतं का बरं, पण असं तरी माणसाने बोला होय बरं.
हम्म.
आता मलाच हसा येतं, तो म्हणताना येड्याने नुसते हसतेच आहे. तर विषय काय झाला सांगते. ह्यांचा फोन ठेवला, दोनच मिनिटात तिचा फोन आला. तिला दाजीने सांगितलं का कुठनं कळलं काय माहित दाजी आल्या तर. तर माझी बहीण म्हणली पूजा बघा दाजी या की घरी आलाय तर. तर ह्यांनी काय म्हणावं, काय म्हणला हो तुम्ही? होय, काय म्हणलं?
तुझी तुझी बहीण नको म्हणते म्हणलं.
हा आणखीन काय म्हणला?
ती पोरगी पाजत बसली म्हणलं तिथं.
पोरगी पाजत बसली, पोरगी तीन महिना झालं तोडली प्यायची मी अंगावरती. आणि म्हणतात पोरं झोपायला लागल्यात, पोरं गाडीवर झोपल्यात, किरकिर करत्यात, झोपेला आल्यात. आणि आणखीन काहीतरी म्हणलं बघा. मग तर मग काय
तिने ओळखलं काय मग? दुर्गाला पाजते म्हणल्यावर.
मग काय तिने ओळखलं की म्हणली तू आली ना अशी का करते, इथल्या इथंच घर आहे, एका मिनिटाचा तर रस्ता आहे, लगेच महागारी निघाली याय ना घरी. अगं मी म्हणलं मी कुठं आले म्हणलं. मग तिने मला सांगायला चालू केलं. मी उलट सांगते बघा तुम्हाला, मला कसं बोलावं कसं सांगावं ते कळा ना. मला तर हसच आवराना. ते म्हणले असला कसला माणूस आहे, दाजीचा माणसावरच आली डायरेक्ट. होय होय, दाजीचा माणसावरच आली डायरेक्ट.
हा.
म्हणजे असलं कुठं खोटं बोललं असतं वे, पचन असं तरी माणसाने बोलावं की. तर असं खोटं बोलतात बघा. मी म्हणलं यांनी खोटं बोलायच्या आधी विचार करायचा असतो. होय होय, दाजी पशी तुम्ही दाजी पशी मासं आणल्यात आणि दाजीला माहितीये मी हो ना माझा एकटाच आहे आणि माझ्या पशीच खोटं बोलतात माझ्या बायकोला. दाजी तर सांगणारच होता का नाही. मग तिने मला सांगितलं परत, म्हणली जाऊ दे दाजींसंग कुणीतरी असन मित्र नाही तर कुणीतरी आणखीन असन म्हणलं जोडीदार. मी म्हणलं असन तसंच काय. तर हे म्हणतात मी एकटाच होतो, कोणीच नव्हतं माझ्या संग. तर असं झालं बघा, मला हसायचं आवरणं मगाशी. तर असं तिला खोटं बोललं नाहीत ना तुम्ही घरी गेला मगाशी. जा म्हणलं होतं गाडी घेऊन या म्हणलं होतं तुम्हाला, बघून तर आला असतं किंवा तिथल्या तिथं काय लय लांब होतं का, नाहीत गेला. असं पाच मिनिटात बसायला गेला असतं तर बरं वाटलं असतं, का गाठी पडली असती, कशी तब्येत कशी नाही. येईन थोड्या दिवसांनी इकडं. तुम्हाला म्हणले का हो मी काय सांगितलं का मी मागच्या दोन दिवसात तुम्हाला? तिने मला फोन केला होता, बोलली होते, नाही सांगितलं तुम्हाला, ध्यानातच नाही.
काय?
ते यायचं म्हणत होते वा, सांगते परत.
ये की मग.
परत सांगते, यायची होती हॉस्पिटलला इथं बारामतीला, तर म्हणली होती मी येईल घरी त्या टायमाला म्हणली होती. आणि मग अशी तशी पण म्हणली तू दाजीला म्हणलं असं मी येणार आहे म्हणून, दाजींना वाटलं असं की मी आताच त्या दाजीच्या मागं लागते. मी म्हणलं मी ह्यांना सांगितलंच नाही आणखीन तसं काय नाही म्हणलं. मग त्याच्यानंतर ती म्हणली मग दा दाजींचा जोडीदार नाही तर कुणीतरी असन संग म्हणून नसताना आलं. मी म्हणलं कोणी नसेल पण नाही तर असेल पण उशीर झालाय म्हणून तिथल्या तिथं आला असतं म्हणलं, निघाला असतं तिथल्या तिथं. तर इथं मासं धुवून झाल्यात. आता मी ह्यांना विचारते तुम्हाला मासं कसं खायच्यात, म्हणजे नुसतं मसाल्यातलं तव्यामध्ये परत त्यात ते वेगळं आणि कॉर्नफ्लावर ती पावडर असते ना, काय म्हणतात मला म्हणता पण येईना, रोज करते म्हणून तरी बरे, त्या पावडरमध्ये तळायचं का ते सांगा म्हणतात. म्हणतात कसं पण कर, जणू काय मलाच खायच्यात, म्हणतात कसं पण कर, नेमकं कसं करते सांगा ना. ह्यांना तळ्याला मासा आवडतात बघा, तेलामध्ये त्या पावडरमध्ये तळ्याला. तर मी सामान घेतलंय, बघा आता जसं करायचं त्याच्यावरती अवलंबून आहे बघा, सांगते कसं करायचं आणखीन काय नक्की सांगा नाहीत. तर कोथिंबीर पण घेतली, हा अद्रक आणि लसूण तात्पुरतं तर एवढंच घेतलंय बघा. आणि त्या मसाल्याच्या पुड्या हे काढायच्या, जर तळायचं असेल तर बरं का त्या पावडरीमध्ये, मग सगळ्या मसाल्याच्या पुड्या काढायच्या, पेस्ट करायची लसणाची ह्याची अद्रक.
पाणी आलं का नाही
नाही आलं पाण्याने एक डोकं खाल्लं या काल दुपारपासून पाणी नाही, मला काय मी विचारलंच नाही कोणाला, काय माहिती बघा की लय वैताग आलाय ते, काय करावं ते कळना.
का? कुठंच नाही का आपलेच फक्त नळ फिळ सोडवलाय बघ की, थांब बघतो.
सकाळपासून चार वेळा भांडी घासली, विकत पाणी आणलं होतं दुपारी ह्यांनी, ती दुर्गाने का पिहून सोडलं, असं इकडं बघ असं नळाचं पाणी सोडलं त्या बाथरूम परत लोंढा, परत ते पाणी भरलं कापडाने पुसून करून हॉल पुसला, रूम पुसली, किचन पुसलं, ती पिशवी बदलली सामानाची, पिशवी पण ओली झालती आणि बाजरीची पिशवी ओली झालती, बाजरी पण बदलली त्या पिशवीमधनं तिथं ठेवली डब्याच्या आत. उद्या दळण करते आणि सगळं नीटनाटकं ठेवते. उद्या किचन पण घासायचंय, सगळं परत पुसून घेतलं, पाच वेळा भांडी घासली बघा, चार पाच वेळा झाडून घेतलं किती वेळा. आत्याच वैतागल्या, मला लेकरच ऐकाना आणि आत्यांना पण लेकरं ऐकाना, वैतागून वैतागून आत्याने दोघाला पण सपाट लावलं. म्हणलं आणखीन हाना, काय हाणायचं ते हाना म्हणलं, पण ह्यांचा धिंगाणा कमी करा.
चेक हे करत जा की म्हणाले काय ते कॉक बंद होता कुणी केलं तर काय माहित.
काय झालं कोणी केला कॉक बंद? मी बघायच गेली नाही, मला वाटलं
बघायचं असतं एखाद्या वेळेस तरी बघायचं असतं का पाणी नाही काय नाही.
अहो कधी कधी पाणी येत नाही दिवस दिवस.
हा? पण चेक करायचं काम आहे ना आपलं.
नाही गेली मी घरात, कुठं गेलीच नाही, इरबळ घरातच लुडबुड करते. हे झालं की ते बरं असू द्या भरते.
पाणी आहे की कॉक बंद होता काय ते
ते पण पाणी सांडलं होतं आणलेलं विकत, कॉक कुणी बंद केलं काय माहिती, मी गेलीच नाही बघायला, जायला पाहिजे होतं, माझं चुकलं.
चेक करायचं असतं जरा
आता आलं पाणी, कधी कधी दिवसभर पाणी नसतंय, बंद असतंय. इरीवारे जाते ना, आज गेले नाही, रात्रीपासून पाणी नाही घरात. तर चला आता मी करते मासं आणि पूजाला पण देते. ह्यांच्याजवळ थोडा राधाला नाही गेला. एवढंच आहेत किती काय माहिती, मला नाही कळत ह्यातलं काय. आज एकतीस डिसेंबर, सगळी माणसं दारू मटणं काय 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 खात्यात पित्यात सगळे त्यातच. मी तर वशात खात नाही, पण अंड्याची भाजी खाते, ती पण खाल्लेले दोन महिने झालं, त्याच्या आणखीन खाल्ले नाही. मला पण खाऊ वाटायला लागलं, पण ह्याने हे नाही आवडत मला, वास येते त्या माशांची. ह्यांना आवडतं. दुर्गा माझी झोपली, पिहूला दुर्गाला मिठाचं लय आवडतात बघा. दुर्गा झोपली आता, ह्यांच्या पोटावर झोपली होती, झोपली. तर आत्या म्हणल्या नको मला, मी दोन दिवस झालं मासच खाते. ह्यांनी बघा दोनदा तिकडला घरी मासा आणून दिलं तर मामी आणत्या त्या दिवशी पण आणि त्या दिवशी पण आणून दिलं. तर आत्या म्हणल्या रात्रीचाच दिवस मध्ये गेलाय, एक रात्रच मध्ये गेले, नको म्हणल्या, बघू उद्या नाही तर परवा आण, मग खितं केलं खाते म्हणलं. म्हणलं चालतंय तुमच्या मनाने बघा म्हणलं. नाही म्हणलं माझा नाही इलाज आहे ना, त्याच्यामुळे लय फोर्स केला नाही, दोन तीन वेळाच म्हणले. तर असं ते व्हिडिओ लय मोठं होते. चला, आणि ह्याची रेसिपी टाकायची असते तर मला कमेंट करून सांगा बरं का. म्हणजे ह्याच्या आधी पण बऱ्याच वेळा टाकलंय मी, पण कोणा कोणाला माहिती नाही. आणि सारखं रेसिपी टाकते ह्याची, त्याच्यामुळे माझं मन होत नाही टाकायसारखं, माशाची मटणाचीच म्हणून टाकत नाही. तर मी हा व्हिडिओ आताच अपलोड करते आणि सामान काढूस आल्या कमेंट तर बनवते, नाही तर डायरेक्ट तव्यात शिजायला टाकते त्याला. तर व्हिडिओ लय मोठं होतंय, चला इथं सेंड करते, बाय.